तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. कर्जत मतदारसंघामध्ये ना रायगडामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्या दृष्टीने परिवर्तन आघाडी झालेले, शिवसेना भाजप युती होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आपण राजकीय चर्चा करत असताना आज कशाळेच्या ग्रामीण भागामध्ये आलेलो आहेत. अशाच राजकीय नेत्यांना कशाळे म्हटल्यानंतर राजाराम शेळके असं एक समीकरण होतं. एक आध्यात्मिक हा नेता वळलेला आहे, राजकारणातही आहे आणि या सगळ्या गडबडीमध्ये आपल्या सुनेला उभं केलेलं आहे. याच अनुषंगाने कशाळेच्या विकासामध्ये राजाराम शेळकेंची महत्वाची भूमिका राहिलेली आहे. एकेकाळ नारायण डामसे, राजाराम शेळके असे दिग्गज नेते, त्यापासून त्यांचा प्रवास जो आहे ग्रामपंचायतीपासून राहिलेला आहे. याच अनुषंगाने त्यावेळेला या दोन नेत्यांची चर्चा कशाळेच्या राजकारणात नेहमीच होत राहिली. त्यानुसार ठाकरे गटाचे प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्ते आपल्यासोबत चर्चा करतायत. तर स्वागत आहे आपल्यासोबत राजाराम शेळके. बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच वर्षांनी आपली भेट झालेली आहे. खरं तर अनेक वर्ष तुम्हाला ग्रामपंचायत सदस्य त्या काळामध्ये पाहिलेलं आहे. सध्याची परिस्थिती काय झालेली आहे, सध्या तुम्ही केलेले विकास कामं, आजचं कशाळे आणि त्या काळातलं कशाळे खूप तफावत झालेलं आहे. आज कर्जतपासून जवळ असलेलं कशाळे आज विकासाच्या कुठेतरी एक महत्वाच्या योगदानात तुमचा रोल राहिलेला, काय सांगाल?
नमस्कार. पहिल्यांदा मी तुमचं स्वागत करतो की तुमच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार लोकांपर्यंत पोचतात, त्यामुळे मी तुमचं आता पहिल्यांदा स्वागत करतो. आणि राजकारणाचं सांगायचं झालं तर गेली 84 सालापासून मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा अगदी उपशाखा प्रमुखापासून तर तालुका प्रमुखापर्यंत माझा प्रवास झालेला आहे.
प्रवास पाहिलेला आहे,
आणि त्या प्रवासामध्ये माझ्या मनामध्ये फक्त जनतेची सेवा याच्या व्यतिरिक्त दुसरा वैयक्तिक स्वार्थ असा माझा कधीच मी केलेला नाही. आणि आता तर बघितला तर मधला जो काळ 15 वर्षाचा, 15 ते 18 वर्षाचा काळ गेला, त्या काळामध्ये मी राजकारणापासून पूर्णपणे बाजूला झालो. कारण आत्ता चाललेलं राजकारण हे तुम्ही बघताय सगळं काय चाललेलं आहे, कसला गोंधळ घातलेला आहे राजकारणाने. आणि सुरुवातीपासून माझा अध्यात्माचा वसा असल्यामुळे मग नंतर विचार असा केला की आता स्पर्धा खूप वाढलेली आहे आणि आपण लोकांमध्ये आपल्याला जनहिताचं कार्य आपण करतोय त्याच्यामध्ये कुठेतरी बाधा येते, म्हणून विचार केला की आपण याच्यापासून थोडंसं बाजूला व्हावं. आपण 15-18 वर्षापासून मी सगळं बंद केलं मध्ये आजारी पडल्यामुळे. परंतु तुम्ही माझा प्रवास तर बघितलेला आहे.
उपशाखा प्रमुख झाल्यानंतर ग्रामपंचायतचं इलेक्शन लढलो, त्याच्यामध्ये लोकांनी ग्रामस्थांनी मला उपसरपंच केला आणि तिथून मी माझ्या कार्याला सुरुवात झाली. उपसरपंच असताना तो मी तर बघता आमच्या कशेळे गावातली परिस्थिती काय होती, भौगोलिक परिस्थिती म्हणजे आमच्या गावाची अशी परिस्थिती काय बैलगाडी जाईल पण एवढा सुद्धा रस्ता नव्हता राहिला शिल्लक.
हो, तर रस्ता नव्हता.
मग ग्रामस्थांना विश्वासात घेऊन सदस्यांना विश्वासात, ग्रामसेवकांपासून विश्वासात घेऊन तहसीलदारांच्याकडे जाऊन तो अतिक्रमण तोडल्यापासून मी सुरुवात जी केली आणि तिथे कोणालाही असा त्रास होईल असा केला नाही. पहिला तो दुकान तोडला असेल तर माझ्या काकांचाच तोडला आणि तिथून तो रस्ता पूर्णपणे रुंदीकरण करून त्याचं डांबरीकरण, मग अधिक शिरोडकरांचा निधी वापरला त्यासाठी आणि तो रस्ता सुशोभीतकरण केला. त्याच्यानंतर मग दुसरा माझ्या कार्याला सुरुवात केली की आमच्या गावामध्ये पाण्याची भीषण परिस्थिती होती.
हो,
मग त्या पाणी योजनेसाठी जवळजवळ 2-3 वर्ष
त्यावेळी लग्न पण करत नव्हते, कशा पाणी टंचाई म्हटल्यानंतर.
<laughs> आता येतो तुम्हाला सांगायची गरजच नाही, कारण एवढी भीषण परिस्थिती होती की आम्हाला पेज नदी नाहीतर मग चिल्लार नदीकडे जाऊन पाणी आणायला लागायचा. मग आमच्या सर्व ग्रामस्थांनी मला त्या टायमाला खूप मोठं सहकार्य केला आणि त्यांच्या सहकार्याने पाण्याची योजना मंजूर करून घेतली. स्वतः अगदी 2-3 वर्ष स्वतः स्वखर्चाने करून तिला मंजुरी मिळवली, त्याला ठेकेदार शोधण्यापासून ती योजना अगदी व्यवस्थित केली. आणि माझ्या हातातलं प्रामुख्याचं कार्य म्हणजे असं झालं, प्रमुख कार्य की आठवडा बाजार. आपल्या ह्या परिसरामध्ये लोकांना कर्जतला नाही तर नेरळला बाजारासाठी जायला लागायचा, त्यांचा वेळ वाचवण्यास गुरुवारचा बाजार, हां, त्याची परमिशन सुद्धा मिळाली नव्हती आम्हाला.
गुरुवारी माझ्या माहितीप्रमाणे आठवडा.
परंतु मी त्याच्यासाठी सर्व ग्रामस्थांना एकत्र करून तो विचार केला, आमची मिटिंग झाली ना, मग तो आठवडा बाजाराचा विचार केला आणि तो बाजार चालू झाल्यापासून आज मला वाटतं आहे 97 का 98ला बाजार झाला तो.
हो,
आणि तेव्हापासून आमच्या परिसरामध्ये त्या टायमाला भाजी कशी असते ही सुद्धा लोकांना कळत नव्हती.
माहित नव्हती. हा,
फुलावरची भाजी तर कोणाला खायला मिळत नव्हती, बाकी कुठल्या तरी साध्या भाज्या खायत होतो. आणि तो ह्या परिसरामध्ये त्याचा इतका मोठा लाभ झाला की तुम्हाला छोटे छोटे काय व्यवसायकारांना व्यवसाय मिळाला, लोकांना भाजीपाला मिळाला, जे काय वस्तू स्वस्तमध्ये खूप आनंदित होतो.
स्वस्त मस्त त्यावेळेला सगळे शेतकरी घेऊन यायचे मुरबाड वगैरे.
आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मी कधी राजकारण करत असताना स्वतःचा कधी विचार केला नाही. राजकारणामध्ये लोक उपयोगी, लोकांना काय करता येईल, लोकांसाठी आपल्याला काय करता येईल हे सातत्याने केलं. तर तुम्ही त्याचे साक्षीदार आहेतच, तुम्हाला कळतंय त्याचा. आणि मग तेव्हापासून जो माझा प्रवास जो सुरू होत होत गेला आणि मला जनसेवेचा जो वसा लागला गेला, त्याच्यामध्ये खूप काही लोकांनी मलाही अगदी भरभरून आशीर्वाद दिला आणि त्या आशीर्वादाच्या बळावरती अगदी तालुका प्रमुख पदापर्यंत माझा तो प्रवास जो सुरू झाला, तर त्याच्यामध्ये अनेक कामं आहेत जी तुम्हाला माहिती आहेत, तर तुम्ही म्हणजे मी कामं केलेली. आणि राजकारण करत असताना कधीही कुठल्या विरोधी पक्षाला की विरोधी पक्षाच्या नेत्यांना की राजकारणामध्ये चिडचिडाचं वातावरण का वादविवादाचं आपण कधीच केलं नाही, कारण आपण आज आपल्याकडे अध्यात्म असल्यामुळे. तर असा एकंदरीत माझा जो प्रवास झालेला आहे त्याच्यामध्ये आज माझ्या वाट्याला वयाच्या 40 वर्षापासून राजकारणाचा फायदा कधीही उचलण्याचा प्रयत्न मी केला नाही. आणि आज माझ्या मनामध्ये असायला लोकांच्याच सांगण्यावरून की शेळके महाराज तुमच्या घरामध्ये एक चांगला सुसंस्कृत उमेदवार आहे, शिकलेला शिक्षित आहे, म्हणून आता जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये माझ्या सुनबाईला मी उभी केलेली आहे. तुमच्या माध्यमातून मी जनतेला एक विनंती करील की जशी माझ्याकडून जेवढे शक्य तेवढी सेवा केली मी तुमची, तशी सेवा करायची परत एकदा संधी जर तुम्ही मला जर दिली तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी नक्कीच स्वस्त बसणार नाही. कारण माझा वैयक्तिक स्वार्थ हा तुम्ही तर बघितला, कधीच मी बघितला नाही वैयक्तिक स्वार्थ, तर ह्याच्यासाठी माझ्या सुनबाईला मी ह्याच्यामध्ये उतरवतोय.
हो सर, तुम्ही आध्यात्मिक वळलेला आहेत, दाढी वाढलेली आहे, इथे सगळं असं पूर्णपणे मंदिरामध्ये इथेच राहता, का वळावं लागलं आध्यात्मिक वळ?
<laughs>
तुम्ही एक राजकीय नेता, भविष्यामध्ये राजकारण करू शकला असता, पण आता थेट आध्यात्मिककडे वळले, बस झालं आता राजकारण, राज्याचं नको तालुक्याचं नको, असं काही ठरवलं?
हो, विषय असा आहे साहेब की जीवनामध्ये आपल्या जीवनाचं सार्थक करणं हे अत्यंत गरजेचं आहे. राजकारणातून जनतेची सेवा मला करता आली तेवढी मी केली तिथे, याच्यातून फार मोठ्या प्रमाणात मी जनतेची सेवा करतोय. आज मला वाटतं 20 वर्ष झाली मी प्रवचनकार आहे. पण आश्चर्याची गोष्ट अशी आहे का आपल्या कर्जत तालुक्यात नाही तर रायगड जिल्ह्यामध्ये असा एकच मी प्रवचनकार असा आहे की आत्तापर्यंत कोणाकडून मानधन तर सोडा, म्हणजे पॉकेट तर सोडा, शाल नाही, श्रीफळ नाही, कुठे चहा नाही, कुठे जेवण नाही, कुठे नाश्ता नाही, कोणाकडून काहीच घेता निष्काम सेवा आज 20 वर्ष मी करतोय. आणि मला वाटतं या 6-7 तालुक्यामध्ये म्हणजे उत्तर कार्याची प्रवचनं जर असली ना तर मुरबाड शहापूरमध्ये तर अगदी मी प्रसिद्ध महाराज म्हणून ओळखला जातो. अगदी मला महाराज म्हणावं अशी माझी अपेक्षा नाही, परंतु त्या लोकांच्यामध्ये एक माझ्या बाबतीत आदर एक निर्माण झालेला आहे. आणि राजकारण हा जीवनातला महत्त्वाचा भाग आहे आपला, सॉरी परमार्थ. राजकारण हा तुमचं जीवन जगण्यासाठी सगळे माध्यमं झाली आपण, म्हणजे आपला उदरनिर्वाहासाठी चार पैसे कमवलं पाहिजे, आपलं कुटुंब संवर्धित झालं पाहिजे यासाठी. पण परमार्थ आपल्या जीवनाचं सार्थक आहे आणि ते सार्थक जर तुम्हाला करायचं असेल तर त्याच्यामध्ये उतरणं गरजेचं आहे. कारण मी दोन्ही गोष्टी घेऊन चाललो होतो, मग राजकारण तिथे कमी पडलं माझ्याकडून, म्हणजे राजकारणाला महत्त्व माझ्याकडून कमी पडलं की अध्यात्म करणं गरजेचं आहे आणि म्हणून मी त्याच्याकडे वळालो आणि आज खूप समाधानी आहे मी.
गरजेचं आहे.
तुम्हाला माहीत नसेल, आश्चर्याची गोष्ट अशी की गेल्या वर्षीच माझा एक व्रत झाला, त्या व्रतामध्ये 374 दिवस मी अन्नत्याग केला होता.
वा, क्या बात.
हां, 374 दिवस फक्त फळाहार केला, तो पण अगदी भरपूर नाही, दुपारी थोडा संध्याकाळी थोडा तो फळाहार करून त्याच्यावर जगलो. आणि मला विश्वास झाला की आई भगवती तुळजा भवानी माता माझ्या पाठीशी आहे आणि तिच्याच कृपेने तिच्याच आशीर्वादाने सगळं मी करतोय. आता सुद्धा माझा एक वर्ष
मग दिनक्रम कसा होता त्यावेळेला?
दिनक्रम म्हणजे कशाचा दिनक्रम, खाण्यापिण्याचा की खाण्यापिण्याचा दिनक्रम असा आहे की मी शिजलेलं अन्न खायचं ना हा संकल्प मी केला होता.
हा,
म्हणजे 374 दिवस म्हणजे 1 वर्ष 9 दिवसाचा. सकाळी अगदी म्हणजे चहा वगैरे तर नाहीच नाही, काय दूध पण नव्हतं. नंतर नंतर 1 महिना दूध घ्यायला लागलो मी, परंतु सकाळी तर काहीच नाही, दुपारी 1-2 फळं आणि रात्री 1-2-3 फळं खायचो तिथे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा काहीच नव्हता.
ओके. मग त्या 2-4 फळावर एक वर्ष पूर्ण राहिले.
काय झालं, आपल्याला असं वाटतंय की अन्नावरतीच आपलं जीवन जगतोय, पण जीवन जगण्यासाठी अन्नाची गरज नाही, जीवन जगण्यासाठी तुम्हाला श्वासोश्वासाची गरज आहे.
आणि जर तुम्हाला हट्टकट्टा जर व्हायचं असेल तर अन्न पाहिजे तुम्हाला. तर त्याच्यातून मला असं कळालं की अन्नाची गरज नाही जीवन जगण्यासाठी. तुम्ही एक बघितला का याच्यामध्ये छत्तीसगडमध्ये रायगड जिल्हा आहे, रायगड जिल्ह्यामध्ये एक बाबा आहेत, त्यांचं नाव माझ्या लक्षात नाही, मला वाटतं 27 वर्ष एकाच जागेवर बसलेले आहेत, बिना अन्न पाणी, झोप नाही, उठणं नाही, काहीच नाही. फक्त 24 तासातनं एखाद तासभर ते जागे होतात ध्यानातून आणि लोकांच्या समस्या काय लिहून द्यायचं ते लिहून देतात आणि परत तिथे बसतात. 27 वर्ष. तर मी विचार केला एक वर्ष का नाही आपण राहू शकत, त्यामुळे ते केलं आणि भगवतीनं मला आशीर्वाद दिला. खूप छान आहे. आता तर मला कुठला आजारच नाही राहिला. तो व्रत जो केला त्याच्यापासून कुठला आजारच राहिला, एकदम फिट एकदम.
ओके, फिट एकदम झाले, आध्यात्मिक वळले.
आता तुम्ही म्हटलं 5 किलोमीटर रनिंग करा तर करू शकतो एवढा, एकदम फिट झालो.
ओके. दिवसभरचा दिनक्रम कसा असतो तुझा धार्मिक तुमचा?
धार्मिक दिनक्रम असा आहे की मी आता मंदिरामध्ये 1 वर्षाचा व्रत करून आलेलो आहे. मी पहाटे 3 वाजता उठतो ब्रह्ममुहूर्तावरती आणि पहाटे 3 वाजता उठल्यानंतर मग माझं ध्यानाचं कार्य आहे. 5 वाजता नंतर आंघोळ केली की मग देवीची पूजा अर्चा वगैरे आरती वगैरे सगळं करून मग 9 ते 10-11 वाजेपर्यंत वाचन करायचं आणि वाचन झाल्यानंतर मग परत साधना वगैरे ध्यान वगैरे करायचं. असं हा माझा दिनक्रम आहे.
आपण पाहिलं हे राजाराम शेळके होते, राजकारणा पलीकडे आध्यात्मिकडे वळलेले आहेत आणि सध्या ते कीर्तन असतील, वेगवेगळ्या माध्यमातून धर्माचा कसा प्रचार होईल किंवा धार्मिक लोक कसे वळतील या दृष्टीने ते प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळे कशाच्या राजकारणामध्ये विकासालाही चालना दिली, आता धार्मिककडे लोकांना वळवण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून करताना दिसून येत आहे. सर, खूप खूप आभारी आणि शुभेच्छा.
धन्यवाद. तालुका प्रमुखाचा प्रवास नाही विचारला.
सर, तालुका प्रमुखांचा प्रवास हा राहिलेला आहे. खरं तर तुम्ही आम्हाला साठमांचे खूप कट्टर कार्यकर्ते म्हणून पाहिले, नंतर भाजपात गेले, परत ठाकरे गटात गेले.
हो
त्या काळाचा प्रवास कसा होता एकदम, कारण तो जुना काळ होता आणि आजच्या नवीन काळामधला फरक आहे.
हां, बरोबर, फार मोठा फरक आहे त्याच्यामध्ये. मी तालुका प्रमुख झालो, मला वाटतंय माझ्या माहितीप्रमाणे आत्ताचे कर्जत तालुक्यामध्ये जेवढे पण तालुका प्रमुख झाले ते अगदी सगळे सदन होत गेलो. परंतु माझा जो प्रवास होता त्या टायमाचं ते परिस्थिती अशी होती की खूप म्हणजे आर्थिक परिस्थिती आपली नाजूक होती तिथे. परंतु तालुका प्रमुखाचा प्रवास माझा इतका म्हणजे मी स्वतःला एकदम झोकून दिला होता खरं म्हणायचं की मला मी स्वतःचा स्वार्थ हा कुठेच न बघता अगदी लोकांच्या अडीअडचणीला, म्हणजे तुम्ही कल्पना करू शकत नाही. तालुका प्रमुख मी झालो ना त्यावेळेस माझी एक जमीन होती, जमीन कर्जतला. ज्या दिवशी मला पद मिळालं त्या दिवशी मी मुंबईला गेलो मातोश्रीवरती, तर माझ्या खिशात 2,500 रुपये होते. लोकांना वाटलं का शेळक्यांच्याकडे भरपूर पैसा आहे म्हणून असं वाटत होतं, समज होता. आणि त्या दिवशी माझ्याकडे 2,500 रुपये होते. पण एक चांगली गोष्ट होती की कर्जतला एक प्लॉट घेतला होता मी, 30 गुंठ्याचा प्लॉट होता. आजच्या तारखेला तो 15 ते 20 करोड रुपयाचा प्लॉट आहे. आणि घरी आल्यानंतर सगळे पार्टी दे पार्टी दे पार्टी दे करायला लागले, तर माझ्याकडे पैसे नाही, टेन्शन आला मला. 4 फाट्यावरती बसलो होतो आम्ही आणि तिथंच एकाला बोललो, अरे तो आपला प्लॉट विकायचा आहे, बोलू बघ पैसे नाही राहिले माझ्याकडे कोण असेल तर. सुधा शेठ पाठीमागेच माझ्या बसले होते, <laughs> ते असे फिरून आले इकडे आणि मला म्हणले शेळके कुठे आहे तुमचा प्लॉट? म्हणलं काय समोर इथं आहे माझा प्लॉट.
तो प्लॉट विकला, त्याच्यातला फार फार तर 10 लाख रुपये माझ्या स्वतःच्या खर्चासाठी विकलं, तेवढेचे तेवढे पैसे राजकारणामध्ये. मग तो खर्च करत असताना मी कधी माझा विचार स्वतंत्र विचार नाही केला. म्हणजे कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता किंवा सामान्य माणूस माझ्याकडे आला आणि त्याला गॅरंटी होती, विश्वास होता की शेळक्यांच्याकडे गेल्यानंतर आपला काहीतरी समस्या सुटेल म्हणून. तिथं अगदी कोणाच्या उत्तर कार्यासाठी कोणाला मदत असेल, कोणी घरामध्ये लग्न असेल कोणाचा, अगदी लोकांना दिवाळीला चपला, पावसाळ्यामध्ये छत्र्या, रात्रीच्या म्हणजे कोणाला पाय चप्पल नसेल ते तिथे कुठे एखादी संस्था असेल, गरीब मुलं असतील त्यांना मदत. कितीही लोक माझ्याकडे कधीही आली तर मला एक असं वाटत होतं की आपल्याकडून काहीतरी सेवा व्हावी, मग पैशाला मी कधी महत्त्व दिलं नाही. त्यामुळे लोकांनी खूप भरभरून माझ्यावरती प्रेम केलं. आणि त्या तालुका प्रमुखाच्या पदासाठी एवढे लोक हबापलेले होते, हां, खूप इच्छुक होते.
हो माहिती इच्छुक त्या काळामध्ये
परंतु माझा असा एकमेव तालुका प्रमुख असा मी का त्या टायमाला लोकांनी मला मागणी केली का तालुका प्रमुख तू हो. आणि मी ज्यावेळेस राजीनामा द्यायला गेलो मातोश्रीवरती त्यावेळेस आपले भाऊजी काय त्यांचं नाव माझा आदेश बांदेकर, त्यांनी मला सांगितलं की पहिल्यांदाच रायगड जिल्ह्यातला महाराष्ट्रातला एक तालुका प्रमुख आहे तो पदाचा राजीनामा देतोय, असं काय?
आदेश बांदेकर.
म्हटलं साहेब मी माझ्या स्वार्थासाठी हे पद घेतलेलं नाही, मला जनतेची सेवा करायची होती, ते जेवढी करायची होती मी केली, तिथं आता माझी तेवढी कॅपॅसिटी राहिलेली नाही, कारण मी आर्थिकदृष्ट्या काय तेवढं सदन नव्हतं हे तुम्हाला माहितीच आहे. तिथं मध्ये पद एजन्सीच्या काळामध्ये काय पैसे कमवले ते सगळेच्या सगळे तिथं. आता माझी मुलं मला प्रश्न विचारतात, एवढे कमवले नसतो फक्त जनतेसाठीच घाललेलं, आमच्यासाठीच काहीच केलं नाही. म्हणून आता त्याची एक काय म्हणतात त्याची पोचपावती म्हणून मी माझ्या सुनबाईला आज उभी केलेली आहे. मी तुमच्या माध्यमातून जनतेला विनंती करेल की सुसंस्कृत माझी सुनबाई आहे, कारण माझ्या मुलाचं लग्न झालं, माझ्या सुनबाईचं माझ्या सुनबाईचं नाव वर्षा कुमार शेळके कंसात दोरे, म्हणजे माझी सुनबाई आपल्या आमच्या गावातलीच आहे.
नाव काय सुनबाईचं नाव काय, कुठल्या प्रभागातून उभे राहताय, काय आवाहन कराल?
आणि प्रभाग क्रमांक प्रभाग आपला कशेळे जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण पात्रज आणि कशेळे ह्याच्यातून मी त्याला उभी केलेली आहे. आणि माझी सुनबाईचे विचार एवढे सुंदर आहेत साहेब, तुम्हाला सांगायचं की ती आल्यापासून आमच्या घरामध्ये एक लक्ष्मीचं वातावरण तयार झालं, लक्ष्मीचा अवतार झाल्यासारखं वाटतं, लक्ष्मी आली आमच्या घरामध्ये.
लक्ष्मी आली.
आणि मी तर ती मला तर माझ्या मिसेसला आणि मला सासू सासरा म्हणून म्हणतच नाही, ती माझी मुलगी आहे आणि मी तिचा वडील आहे, अशा नात्यातली आहे ती. म्हणून मी जनतेला सांगेल की माझ्या सुनबाईला जर तुम्ही निवडून दिलात, चिन्ह आता आम्ही आमची महाविकास आघाडी परिवर्तन विकास आघाडी झालेली आहे आणि आमच्या दोन्ही पक्षांच्या मध्ये कुठलेही मतभेद नसताना एक विचाराने सगळ्यांनी आता आमच्या वॉर्डमध्ये पूर्णपणे सगळे घड्याळाचे चिन्ह आहेत, म्हणजे जिल्हा परिषदचं पण आणि पंचायत समितीचं पण दोन्ही तिन्ही चिन्ह घड्याळाचं आहेत आणि काही गटामध्ये मशाल चिन्ह सगळे घेतलेले आहे.
कुठल्या चिन्हावर आहेत? परत आघाडी गडच.
त्यामुळे आमच्या दोन्ही पार्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याच्यामध्ये मतभेद कुठल्याही प्रकारचा नाही, अगदी विचार खेळीमेळीच्या वातावरणात.
सर, सध्या कर्जतच्या राजकारणाकडे कसं पाहताय? एकदम खालच्या पातळीवर टीका झालेली आहे, कसं पाहताय?
त्या विषयावरती साहेब न बोललेलं बरं, परंतु आत्ता जो चाललेला जो राजकारण आहे त्या राजकारणाचं आज आपण तुम्ही बघताय तुमच्यासमोर, म्हणजे जनतेला कळतंय सगळं, कोणी काय बरोबर करतं की चूक करतं हे तुम्हाला सगळ्यांना कळतं. आज जे सुधाशेठ भाऊंच्यावरती जो प्रसंग आलेला आहे तो अगदी म्हणजे निंदनीय आहे आणि मी त्या गोष्टीचा निषेधच करील नक्कीच. त्याच्यासारखा नेता म्हणजे सुधा भाऊसारखा जो नेता आहे ना, तो कर्जत तालुक्याचा एक काय म्हणतात ना मदतीचा स्रोत आहे, स्रोत. तुम्ही कोरोना काळात जर बघितलं तर सुधा भाऊंनी अगदी खंडस कोंड्या बसून तर आज आमच्या पाथरज परिसरात किंवा संपूर्ण कर्जत तालुक्यामध्ये कोरोना काळामध्ये जे त्यांनी जी मदत केली ना, तर त्याचा भरभरून प्रतिसाद त्यांना मिळेल. परंतु अशा एक चांगल्या सुसंस्कृत नेत्यावरती असं आरोप करणं हे माझ्या बुद्धीला तरी पटत नाही, कारण मी अध्यात्म करणार माणूस आहे. मी कोणालाही नाव ठेवणार नाही की कोणाची स्तुती करणार नाही, पण जे आहे ते आहे, जे झाले ते चुकीचं झाले हे तर तुम्ही बघता, जनता बघते, जनता त्याच्यातून आता ह्या इलेक्शन मतदानातून त्यांना त्याचं उत्तर देणार आहेत, जाब देणार आहेत. पण अशा चांगल्या नेत्यावरती असे प्रसंग येऊ नये असे मी हात जोडून सर्व कर्जत तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पक्षांना एक विनंती करेल की बाबांनो, आपला कर्जत तालुका एक सुसंस्कृत आहे, त्या तालुक्यामध्ये कुठेतरी विघ्न येऊच नये आणि वाईट प्रवृत्तीला कोणीतरी खत पाणी घालू नये अशी ह्या माध्यमातून नक्कीच मी लोकांना विनंती करेन, कारण ते चुकीचं चाललेलं आहे सगळं ते.
ओके, हे होते राजाराम शेळके. त्यांनी सुद्धा सांगितले कर्जतच्या राजकारणात जे होते ते चुकीचं होतंय, कोण घडवतंय हे लोकांना माहित आहे आणि अशा प्रकारे कर्जत मतदारसंघामध्ये राजकारण होऊ नये म्हणून ते कदाचित आध्यात्मिककडे गेले का, हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. सर, खूप खूप आभार आणि शुभेच्छा तुम्हाला वाटचालीसाठी, आध्यात्मिक आणि तुमच्या सुनबाईंना सुद्धा.
धन्यवाद. नमस्कार, नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.